जेवढ्या जागा शिंदेना तेवढ्या जागा राष्ट्रवादीला हव्यात, भुजबळांनी स्पष्टच सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपाच्या चर्चेला वेग आलेला आहे. दरम्यान राष्ट्रवादीला कोणत्या जागा देण्यात येणार आहेत यावर राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत अमित शहा यांची मुंबईत चर्चा सुरू आहे. अशात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जेवढ्या जागा मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेला असणार तेवढ्या जागा राष्ट्रवादीला हव्यात असं भुजबळ म्हणालेले आहेत. अमित शहा यांची जागा वाटपाबाबत ajitpawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासोबत बंद दाराआड चर्चा सुरू आहे. यावर बोलताना भुजबळ म्हणाले की 2 दिवस आमच्या बैठका घेण्यात आल्या, मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. ajitpawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे उपस्थित होते. तसेच जितक्या जागा शिंदे यांना दिल्या जातील तितक्या जागा आम्हाला हव्या आहेत. आमचे वरिष्ठ यावर प्रयत्न करत असल्याचं भुजबळ म्हणाले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून बारामती, रायगड, शिरूर, सातारा, परभणी, गडचिरोली, धाराशिव, दिंडोरी किंवा नाशिक, बुलढाणा या जागांवर अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत दावा सांगणार आहे. त्यामुळे या बैठकीत अंतिम कोणता निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या जागावाटपाचा अंतिम निर्णय आजच होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सातत्याने एक फॉर्म्युला सांगितला जातोय, भाजप 32, शिवसेना 10 तर राष्ट्रवादीला 6 जागा. काय याच्यामध्ये तथ्य आहे?
नाही, आता हे आता तुमचे फॉर्म्युले आहेत. <clears throat> आता तुमच्या फॉर्म्युल्यावर मी काय बोलणार, तो काय आमचा फॉर्म्युला नाही. आम्ही एवढं सांगितलेलं आहे की बा शिंदे गटांना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा ajitpawar साहेबांच्या आमच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळाल्या पाहिजे. आता शेवटी जे आहेत ती सगळी मंडळी जी आहेत बसून एकत्रित निर्णय घेतील आणि जो काही निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य असेल.
पण सर, तुम्हाला जी पाळली जाणार असा तुम्हाला विश्वास आहे का?
मला निश्चितपणे विश्वास आहे की आम्हाला दिलेल्या ज्या कमिटमेंट्स आहेत, शेवटी कमिटमेंट्सच्या पेक्षाही युतीमध्ये कोण उमेदवार तिथे मजबूतीनं लढू शकतो आणि निवडून येऊ शकतो हे महत्त्वाचं आहे. आणि नंतर मग त्याचा पक्ष कुठला असला पाहिजे, कुठला पक्ष आहे तो, कुठल्या पक्षाचा आहे, निवडून येणं हा पहिला क्रायटेरिया माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि त्या त्या दृष्टीनं BJPकडे कुठले कॅन्डिडेट्स आहेत, शिंदे साहेबांकडे जे आहेत त्यांच्याकडे कुठले उमेदवार आहेत, आमच्याकडे कुठले उमेदवार आहेत, कोण याच्यातला जो आहे उत्तम प्रकारे जो आहे निश्चितपणे निवडून येईल. आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांचं स्वप्न जे आहे या म्हणजे 400 के पार देशामध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा 45 पेक्षा जास्त आम्ही कशा रीतीने जिंकून येऊ यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कालपासून अमित शहा साहेब सुद्धा या चर्चेमध्ये आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा निर्णय जो आहे मला असं वाटतं फार लवकरच होईल.
या युती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.